नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटला एकदम हलका प्लॉट होता आणि याच्यावरती अगोदर वापर केलेला नव्हता आणि जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचा. आणि आपण हा प्लॉट हा याच्यासाठी निवडला होता, एकदम छोटा आणि एकदम म्हणजे हलक्यातला हलका प्लॉट हा आपण निवड केली होती. आणि या पूर्ण प्लॉटला ट्रीटमेंट न देता आपण या एका बेडला ट्रीटमेंट देऊ असं नियोजन या ठिकाणी केलं होतं. आणि ती सुद्धा थोडी हेवी हेवी याच्यासाठी की त्याच्यामुळं कांडी चांगली लांबते. तर आपण इथं आता याला उकरून बघणार आहे. समजा इकडं इथून इकडं पण वापरलेलं नाही, इकडं पण वापरलेलं नाही. आता एक चार दिवसापूर्वी वापरलं, पण त्याचे अजून काही एवढे असं रिझल्ट दिसायला वेळ लागतो, साधारण पाच सहा दिवस तरी लागतात. त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम अजून एवढा नाही आहे, कारण हे रिझल्ट ज्यावेळेस दिसून आले त्यावेळेस मग सगळ्याला त्याच हिशोबानं त्याचा वापर केला. परंतु त्याला आता चारच दिवस झाले फक्त. आपण आता याला खोदून पाहू की हेवी डोस जे दिले होते शंभर एम एल एका बेडला जम्बो दिलं होतं, एकाच बेडला शंभर एम एल, आणि स्प्रे साधारण दीडशे एम एल स्टंप एक्सपर्टचे स्प्रे याला दोन आणि दोन वेळेस जम्बो ड्रिपमधून शंभर एम एल असं एकाच बेडला. आणि आपलं बूस्टर जे की पाल्यातला जो अर्क आहे ते दिसत असेल तुम्हाला, पाल्यातला अर्क खाली घेण्यासाठी असं टोटल तीन वेळेस आपण याला ट्रीटमेंट दिली एकाच बेडला. आणि आता आपण याला खोदून पाहू. घे झटकून इकडे घे, इकडे घे.
हम्म तुटून दे, तुटल्यानं काय होत, तुटून तुटून दे, काढा. या ठिकाणी तुम्ही आता पहा, म्हणजे अतिशय हलका प्लॉट, जर रगीवर चांगला जर प्लॉट असता तर मग तुम्ही समजून घ्या आता कसे रिझल्ट याला दिसले असते. एकदम हलक्या प्लॉटमध्ये याच्यासाठी ट्रायल घेतला आपण की काय फरक पडतो. तुम्हाला एक हा बस रे बस, तिथून माग हे इकडचं काढून घ्या, हे पाहून घ्या तुम्ही याच्या कांड्या, जाडी आणि एकदम हलका, म्हणजे असा प्लॉट की बिलकुल त्याच्यात काहीच रस नाही आहे असा प्लॉट समजा.
पलीकडून कोर पण तिथे.
पूर्ण फण्याच्या फण्या माल बनला. हे पाहून घ्या चारी बाजूने पूर्ण, वरती एकदम कमी दिसतंय समजा. आणि आता ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू केली ना त्यावेळेस हे पूर्ण याला हे फुटवे जे लाल लाल फुटवे जे दिसत आहे ते निघाले. एखाद्या शेतकऱ्याचं जर समजा नियोजन चांगलं असेल, तो शेतकरी चांगला हुशार असेल समजा, जसं की अन्नद्रव्याचं समजा पिवळं पडलं तर काय फवारायचं, पानं झाड ठेवण्यासाठी काय करायचं, हे जर पूर्ण नियोजन करणार जर शेतकरी असला तर खूप फायदा होतो. म्हणजे भयानकच त्याच्यामध्ये म्हणजे उत्पादनामध्ये वाढ होते. आता याच्यामध्ये कसं आहे बघा, हे पहा, आणि आपण आता एक न वापरलेला जो आहे त्याला वापरलं पण चारच दिवस झाल्यामुळे त्याचे काही फारसे असे रिझल्ट या ठिकाणी अजून नाही, त्याच्यामुळे आपण त्याला पण दाखवू शकतो. आणि प्लॉट याच्यासाठी आपण भारी नाही निवडला होता, इकडे प्लॉट याच्यामुळे आपण भारी नव्हता निवडला की सर्वसाधारण एकदम अशक्त प्लॉट सुद्धा याच्यानं जे येतं डेव्हलप होतो की नाही आपले हे पाहायचं होतं. जाडी सुद्धा हे बघा, ते बी घे, हे बी घे, याची उंची एकदम नाके बराबर, म्हणजे गुडघ्या एवढाला प्लॉट हे असं समजा.
मित्रांनो, ज्यावेळेस दोन हजार साधारण दहापासून आपण अद्रक पिकावरती मी स्वतः प्रयोग करायला चालू केले होते. ते प्रयोग करत असताना खूप साऱ्या याच्या फायदे तोटे मला माहिती होते. म्हणजे जे आपण जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट बनवलं याचे फायदे तोटे, नंतर खूप कॉप्या झाल्या ती गोष्ट वेगळी. पण याचं ज्यावेळेस आपण सुरुवात केली, अनेक कंपन्या आपल्याकडूनच औषध घेऊन जायच्या समजा त्यावेळेस बी, ज्यावेळेस आपण साध्या व्हाईट बॉटलमध्ये द्यायचो, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. आणि आज आता कंपनीचा व्याप इतका मोठा झाला, साधारण सत्याऐंशी प्रकारचे प्रॉडक्ट, खूप मोठी टीम प्रोडक्शनची असो, अकाउंट डिपार्टमेंट असो, सोशल मीडिया असो, कॉल सेंटर असो, सेल्सची टीम असो, आणि डीलर नेटवर्क अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा खूप मोठं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांना गाईड करणं जरा शक्य होत नाही, त्याचं पण आपण नियोजन लावू. पण या प्रोडक्टविषयी ज्यावेळेस याची सुरुवात झाली होती आणि याची सुरुवात करताना ज्यावेळेस याच्यावरती मी काही ट्रायल्स घेतल्या होत्या स्वतःच्या शेतात पाच वर्ष लगातार, पूर्ण ए टू झेड एवढे काही प्रयोग केले तुम्ही, जेवढे जेवढे बाजारामध्ये मॉलिक्यूल मिळतात त्या सगळ्या मॉलिक्यूलचे सगळे ट्रायल्स घेतले होते. आता एखाद्याचं औषध लिक्विड असो, पावडर असो, कोणतंही औषध नुसतं नजर आणि वास या दोन गोष्टीवर बिलकुल मी सांगू शकतो की या बकेटमध्ये असो किंवा कॅनमध्ये असो किंवा बॉटलमध्ये असो काय टाकलेलं आहे ह्या लेवलला त्याच वेळेस अभ्यास केलेला आहे. आता काय झालं की बरेच लोक बडाय ठोकू लागले म्हणून हे एवढं लाईव्ह आपल्याला दाखवावं लागलं, याला बी कांदा एवढं आपल्याला लाईव्ह दाखवावं लागलं की ह्या प्रोडक्ट डेव्हलप करण्यामागं किती मेहनत घेतलेली त्यावेळेस. एका एका कंदाजवळ दोन दोन तास बसायचो की काय बदल झाले, ड्रीप असो, स्प्रे असो. मला आजही आठवतं तिकडं आपल्या एक शेतकरी होते वैजापूर साईडचे, तर ते बोलले होते की असा कसा रिसर्च केला तुम्ही, असं कसं काय अचानक? तर की अचानक नव्हतं झालं, याला पाच वर्ष लागले होते. दरवर्षी काहीतरी नवीन, दरवर्षी काहीतरी नवीन असं करून पाहत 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 मग त्याच्यावरती असं निष्कर्ष निघाला होता की एक्स वाय झेड जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन आपल्याला शेतकऱ्यांचं उत्पादनामध्ये शंभर टक्के भर करू शकतं, पाल्यातला अर्क खाली घेऊ शकतं, फुटव्याची संख्या लिमिटेड ठेवू शकतं, फुटवा वरती फारसं येऊ शकत नाही. हे ज्यावेळेस मला लक्षात आलं त्यावेळेस मी एक त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस व्हॉट्सॲपला एखादा मेसेज पडला की वाचण्याची उत्सुकता शेतकऱ्यांमध्ये असायची. तर साधारण दोन हजार पंधरा सोळाला दोन हजार बारा साली मी अँड्रॉइड मोबाईल घेतला होता. हे बघा, हे छोटे निघत आहे पूर्ण, अजून पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, लगेच लक्षात येतं, तर पूर्ण छोटे निघत आहे.
अजून काढा तुम्ही, तिकडची इकडं नको टाकू.
नाही.
हे बघा, तर दोन हजार बारा साली मी अँड्रॉइड मोबाईल घेतला होता आणि दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान मग मी पूर्ण माझा रिसर्च झाल्यानंतर एक मेसेज लिहिला होता. तोपर्यंत माझ्याकडे खूप सारे ग्रुप झाले होते आणि खूप शेतकरी माझ्याशी कनेक्टेड असल्यामुळं <clears throat> मी एक मेसेज लिहिला होता. तो मेसेज मला आता आठवत नाही एक्झॅक्ट, पण मी त्याच्यात काय लिहिलं होतं ते सांगतो. की मी त्याच्यात सांगितलं होतं की फुटवेची संख्या कमी करून उत्पादनामध्ये शंभर टक्के वाढ करता येते, कंदाच्या कांडीची लांबी वाढवता येते, जाडीसुद्धा वाढवता येते. हे त्यावेळेस ज्यावेळेस मॅसेज शेतकऱ्यांनी वाचला त्यावेळेस माझे एक चुलत बंधू आणि आमचे एक मित्र आहे ते बोलले की तुम्ही हे औषध मग शेतकऱ्यांना का देत नाही. आणि तिथून पवन ॲग्रोची सुरुवात झाली. ते रोपटं आज एवढं मोठं त्याचं विशाल काय जे वृक्ष आहे तो बनला. तिथून खास पवन ॲग्रोची म्हणजे ठिणगी पेटली. मग आम्ही सर्वसाधारण बॉटल आणून असं पॅकिंग करून शेतकऱ्यांना द्यायचो. परंतु कृषी अधिकाऱ्याचं म्हणणं होतं की म्हणजे कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की असं विकता येत नाही, मग तुम्हाला ते लिगल सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि मग तिथून आम्ही ती सगळी प्रोसेस केली. नंतर मी विचार केला की मार्केटमध्ये वॉटर सोल्युबल खतंसुद्धा खूप डुप्लिकेट मिळतात. <clears throat> तर मग त्याच्यामुळे आम्ही वॉटर सोल्युबलचे पण लायसन्स काढले, मायक्रोन्युट्रंटचे काढले, पी जी आरचे काढले, त्याच्यानंतर बायोफर्टिलायझरचे काढले. हे सगळे लायसन्स मग आपण नंतर काढले. आता तुम्ही बघू शकता इथं की हा लाईव्ह फरक बघा तुम्ही, ते घे रे ते म्हणजे कंद टाकले, हे बघा, हा एवढाच झाला, हा एवढाच आहे, हा एवढाच आहे. जर सुरुवातीपासून मी निश्चित तुम्हाला एक सांगू इच्छितो मित्रांनो की आता हे बघा, हे ज्याला वापरलेलं आहे ते दाखवतो बी इकडं, ज्याला वापरलेलं आहे ते हे बघा. तर हे कांडी लांबवण्याची जी पद्धत मी काढली होती ना, तर ती पद्धत शेतकऱ्याचं उत्पादन वाढवणं हा मेन उद्देश होता. पैसा कमवणं किंवा हा नंतरचा पार्ट बिझनेस तो जो रन झाला तो नंतरचा पार्ट झाला. तर त्याचे फायदे तोटे सुद्धा मला माहिती होते. आणि ओव्हरडोस जर घेतले तर शंभर टक्के ओव्हरडोसमुळे बघताय तुम्ही पाल्यातला पूर्ण अर्क येऊन आणि आज फण्याच्या फण्या होता अशक्त प्लॉट जर बनतोय तर मग बाकी जे चांगले, आता बघा जे चांगले शेतकरी किंवा चांगले दुकानदार, जसं आता कोलते टाकळीचे बाबा तांबे, ते देखील आपलं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट प्रोडक्ट भरपूर मोठ्या प्रमाणात विकतात आणि थोडेसे हेवी डोस देतात.
हा, त्यांचं जे खताचं शेड्यूल हे अतिशय परफेक्ट आहे. खूप चांगलं त्यांनी नॉलेज घेतलेलं आहे. मोठे सरांनी पण तिथे व्हिडिओ बनवले आणि त्यांचं चांगलं नॉलेज असल्यामुळं ते शेतकऱ्यांना व्यवस्थित गाईड करू शकता. तेवढं एक दुकानाचंच काम त्यांच्याकडे असल्यामुळं खूप चांगलं नियोजन ते देतात. आणि त्यांचे प्लॉट बघा तुम्ही, अडीचशे अडीचशे क्विंटलपर्यंत उत्पादन देतील असे प्लॉट त्यांनी डेव्हलप केलेले. तर त्या लेवलचे आपल्याला दुकानदार पाहिजे. म्हणजे तर त्या लेवलचे दुकानदार नसले किंवा आमचे एम डी ओ असो किंवा सेल्सची टीम असो, ती जर शेतकऱ्यांना तिथपर्यंत गाईड नाही करू शकली तर मात्र ते शेतकऱ्यांना कळणार नाही. म्हणून आता इथून पुढं आपण ते ए टू झेड तुम्हाला म्हणजे मार्गदर्शन आणि गाईड करण्याचं नियोजन या ठिकाणी आपण ठरवलेलं आहे. जे जुने शेतकरी त्यांचे तर प्लॉट अप्रतिम आहे, पण नवीन जे जॉईन होतात त्यांच्या लक्षात बसत नाही, कारण जुने जे शेतकरी ते प्रमाण पण स्वतः ठरवतात. सुरुवातीला शंभर एम एल, एकशे वीस, दीडशे, दोनशे, अडीचशे, पाचशेपर्यंत मारणारे काही शेतकरी आहेत. आम्ही सांगत नाही एवढं प्रमाण, पण ते घेतात आणि त्यांना त्या लेवलचे रिझल्टसुद्धा येतात. ड्रिपमधून देखील पाच पाच लिटर जम्बो सोडणारे शेतकरी. तर आम्ही रिकमेंड एवढं करत नाही, पण ओव्हरडोसचे फायदे आहेच. पाल्यावरती मात्र बघून जमत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे मी सांगत होतो की दोन हजार पंधरा साली समजा मी तोपर्यंत रिसर्च पूर्ण झाला दोन हजार दहा ते दोन हजार पंधरापर्यंत. मग एका एका बेडजवळ ज्यावेळेस मी दोन दोन तास बसायचो तर त्या तोंडावरून जर समजा मी बेड खाली बसून सरकत सरकत जर समजा उकरीत उकरीत लागलो तर ह्या तोंडापर्यंत मी कधी पोहोचलो मला पण कळत नव्हतं. या लेवलला मी त्याच्यावरती डीप अभ्यास केला होता. मातीची भर किती असली पाहिजे, त्याच्यानंतर फुटव्याची संख्या खरंच कमी झाल्यामुळे उत्पादन वाढतं का, त्याच्यानंतर फवारण्यामधून जे आपण बुरशीनाशकं कीटकनाशकं घेतो याचे काय काय परिणाम आहे, फवारण्यातून खतं घेतले तर त्याचे काय परिणाम होतात, जमिनी जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी आपल्याला काय काय करायला पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी खूप अभ्यास करून ज्यावेळेस शिकलो तर आणि तिथूनच मग आपले पुढं मी मॅसेज टाकून याची सुरुवात झाली होती. तर एक लक्षात घ्या, अद्रक पिकावर खूप सारं ज्ञान घेतल्याच्या नंतर याच्यात आपण उतरलेलो आहे. जर कोणाला असं वाटत असेल की समजा आम्हीच सगळं रिसर्च करून काही डेव्हलप केलेलं आहे, तर माझ्या मते आपण फेसबुक किंवा काही मोठमोठे जे यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती लाईव्ह घेऊन लाईव्ह जर चर्चासत्र केलं तर त्याचा खूप सारा मा माझ्या मते शेतकऱ्यांनाही फायदा होईल. आणि अनेक ठिकाणी असं चुकीचा प्रचार केला जातो, म्हणून हे सगळं बोलायचं वेळ येऊ लागले की बाबा जर त्यांचे प्रोडक्ट सोडले तर सड लागते किंवा असं होतं तसं होतं. पण तसं काही प्रूफ केलं का तुम्ही की खरंच सड लागते का? तुम्ही कधी बघितलं का? तुम्ही ज्यावेळेस असा गलत प्रचार करताय, तुम्ही स्वतः तर सुरुवातीपासून आमचंच औषध वापरायचे समजा, तर असे गलत प्रचार न करता माझ्या मते कोणताही प्रतिनिधी, मित्रांनो एक लक्षात ठेवा, कोणताही प्रतिनिधी तुमच्याकडं भलं काही दुकानातून देत असतील, काही डायरेक्ट घरी देत असतील, कोणी असतील, त्या प्रत्येक व्यक्तीने आपलं औषध वापरलेलं आहे. तो प्रत्येक व्यक्ती आपल्याला ओळखतो. त्या प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे की Pawan Agro पहिले सुरुवात व्हायच्या अगोदर शेतकरी म्हणून डायरेक्ट ट्रॅक्टरमधून आपण औषध द्यायचो, हे त्या प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. तर इथं तुम्ही परिणाम बघितले, हे म्हणजे जर अशा प्लॉटमध्ये तो कोणताही घ्या तुम्ही, जर अशा प्लॉटमध्ये फक्त तीन वेळेस म्हणजे दोन वेळेस जम्बो स्टंप आणि पण ओव्हरडोस, कारण कांडी लांबवायची तर ओव्हरडोस शिवाय पर्याय नसतो. हे बघा तुम्ही, आणि गुडघ्या एवढा वाढलेला फक्त प्लॉट. तुम्ही विचार करा की जर आपण चांगला सशक्त, विशेष म्हणजे ह्या जमिनीला शेणखताचा बेडवरती एक दाणा सुद्धा टाकलेला नाहीये, एक सुद्धा नाही. तर एक दाणा सुद्धा न टाकता अशी अद्रक आपल्याला आणता येते. आणि जर प्रॉडक्ट नाही वापरलं तर मग मी जे तुम्हाला कंद दाखवले ते असे बारीक राहून जातात. हे बघा, हे वापरलेले न वापरलेले मध्ये तुम्ही फरक पहा, लाईव्ह तुमच्या पुढे आहे. आणि विशेष म्हणजे एकदम हलक्या प्लॉटला आपण हे सगळं केलेलं आहे. खूप दुकानदार आपले प्रोडक्ट विकतात आणि भविष्यामध्ये देखील आपल्याला आणखी याच्यावरती काय काम करता येईल त्याचं कंटिन्यू आपलं रिसर्च चालू असतं, कंटिन्यू पाहू शकता तुम्ही. कोणताही घ्या तुम्ही, आता हा बघा, कोणताही कंद घ्या, फक्त एकाच बेडला वापरलेलं आहे तुम्ही, दुसरं कोणताही जर इतर दुसरे कोण तिकडचं थोडं कंदभर ते ज्याला वापरलेलं नाही ते एकाच दोन, तर तुमच्या लक्षात येईल की किती.
कोणा घे,
हेच घे, हे घे, हे घे,
ठीक आहे ना,
हा घे, तेवढंच काढ. तुमच्या लक्षात येईल की किती फरक पडू शकतो वापरलेलं न वापरलेलं मध्ये.
खालून.
हे पाहून घ्या मित्रांनो, याच्यामध्ये फरक तुम्ही पहा. हे बघा, म्हणजे किती फरक पडू शकतो. आणि असे खूप काढले आता, हे तर हे तर आहेच समजा, पण इकडं भरपूर काढले. आणखी होते ना पलीकडे. हे पहा, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक तुम्ही जागेवर पाहू शकता किती फरक पडला. तर हे बघा, विमानाचा जोपर्यंत शोध नव्हता लागला तोपर्यंत विमान उडणं हे खूप अवघड वाटत होतं. आता उडायला लागलं तर एकदम सोपं वाटतं. तसं आता आपण जसं विमानाचा शोध लागला तसं कांडी लांबायचा शोध लावलेला आहे. आता इथून पुढे किती लांबवायची काही अवघड नाही. जसं विमान सुरुवातीला ज्यावेळेस बनलं असेल त्यावेळेस छोटं असेल, खूप जास्त वजन घेऊन जात नसेल. आज दोनशे तीस तीस तीन तीनशे टनाचं वजन घेऊन सुद्धा विमान हवेमध्ये उडतं आपण बघितलेलं आहे. का? कारण आता रिसर्च लागलेला आहे. तसं मी याचा रिसर्च केलेला आहे. आता आपण याला कितीही लांबवू शकतो, म्हणजे डोस किंवा अजून आपले त्याच्या ट्रायल पण खूप चालू आहे, कंटिन्यू ट्रायलवरतीच आपण. जर इतका साधा प्लॉट एकदम पावायला जात नाही, असं इतकं लहान लहान आणि असा प्लॉट आहे तो जर समजा एवढं माल याच्यामध्ये बनवू शकतो, तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, चांगले जर प्लॉट असले, चांगलं शेणखत टाकलेलं असतं टाकलेलं असलं तर बेतुफान माल निघू शकतो, पूर्ण एकदम फण्याच्या फण्या माल निघतो. मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये आपली व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली, त्या चॅनलला नक्की तुम्ही तिथे जाऊन जॉईन व्हा. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या अद्रक उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. ते तुमच्या लक्षात येईल की आपण भविष्यामध्ये कोणत्या लेवलला अद्रक पिकामध्ये जाऊ शकतो. मित्रांनो, हे चॅनल देखील जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.